मित्रांनो, आता आम्ही चाललोय फिरायला, तर तुम्ही बघा आता आम्ही कुठे चाललोय. तर तर माझ्यासोबत आल्यात बघा, ह्या दोघी जणी आल्यात, ह्या काल आल्यात, तर ह्या पण येतात फिरायला. यांना फिरायला जायचं होतं म्हणून सुट्टी पडली ना स्कूलला म्हणून. तर चला आता आम्ही बाहेर.
पप्पा कुठे गेलाय माहिती नाही, घेऊन गेला का काय दुसऱ्या आयटमला? आ एकच हिरो आमचा मिहीर आणि दुसरा हिरो इकडे आणि त्यांची हिरोईन ए बघा.
ही सगळ्यांत मोठी, यो मीडियम, यो सगळ्यांचा बारका.
हा मग चला, कधी शिवाय नऊ वाजता मी उठलोय, तयारी करून बसलोय, अजून त्याचा पत्ता नाही.
हा, दहाचा टाइम बोलते, दहा वाजता बोलते निघेल.
तू किती वाजता उठून आले?
हा, मी आठ वाजता उठलेल, सगळं काम बी मावरून, त्याच्यानंतर वाट बघतो आता फोन येईल, आता
किती वाजता उठून आले?
सगळ्याहून लेट मी असतो, पण आज लवकर तयारी झाली ना.
फोन येईल. गेले साडे नऊ झालं, दहा पण वाजलं, बरं अजून फोन नाही येत, बरं टाइमच
अजून पत्ता नाही आहे तिचा, काय करते काय माहिती.
म्हणजे साडेसात वाजेपर्यंत उठले, पण कामच नाही काय जास्त.
चला तर भेटू आपण नंतर. आता एक एक बाहेर मंडळी निघायला लागलेली आहे. हे बघा, हे बघा, अजून तरी बाकी अजून निघतायत. अब तिघे जणी तयार झालेले आहेत, चौथीकडे बसले. ए चल लवकर. अरे सांचे लवकर नाही यायला लागल, गर्दी किती राहत
सांजे गर्दी, मला तर वाटतं टाइमच हो.
नाही, म्हणजे आपल्या आला तर येऊन काय. ए चल नंतर बाय कर. यांचं काय चालू आहे काय माहिती, काय संभाषण चालू आहे इकडे. हा लागलाय नाचायला इकडे. आता निघाले तिकडनं बाहेर. हे बघा, एक आमची हिरोईन आता बाहेर निघाले. हे बघा, ए कुठे चालले का? कुठे चाललोय आपण?
कुठे चालले सिक्रेट आहे, गेल्यानंतर दाखवूया.
असं चालेल मग चला. आता आम्ही रिक्षात बसणार. अजून ते बघा छोटी मंडळी पण यायला लागलेली आहे. हे बघा, चला
आता आम्ही रिक्षामध्ये बसलोय, आता चाललो स्टेशनला, तिकीट काढायचं आहे अजून आमचं. आणि अर्धे जण त्या दुसऱ्या रिक्षामध्ये बसल्यात आणि आम्ही या रिक्षामध्ये बसलो.
पोचलोय ते स्टेशनला. इकडे लागलोय आम्ही चप्पल शिवायला. हे बघा चप्पल शिवायला लागलो इकडे.
हा
ट्रेन आली का मग तिकडे बसायला जाणार. अजून ट्रेन.
बघा, माझी चप्पल तुटल्यात, मला चप्पल शिवून घे.
लांब जाईपर्यंत राहिली पाहिजे ना. आता चालत चालत फिरायचंय सगळीकडे, तर थोडं थोडं बसून घेते.
आता ट्रेन आलेली आहे. आम्ही याच्या पण ह्याच्यात नाही बसणार पोरांसाठी.
बघा, याच्यामध्ये पूर्ण खाऊच भरलेला आहे बाबूचा.
हे बघा, हे तिघांसाठी, या- यांच्या दोघांसाठी नाही, मेन आमच्या ह्या पिट्टुकल्यासाठी खाऊ आहे.
खाऊ लागतो ना, मेन खाऊ भरलाय.
या दोघी काय, चला पुढे आम्ही चालले बोलते, पुढे सांगितले जायला, मग आम्ही पुढे जातोय. दीदीचा हात पकड सोनू. ट्रेन मध्ये चढलेत आम्ही
ट्रेन मध्ये बसलो आम्ही. इकडे आम्हाला काही सीट भेटली नाही, आम्ही उभेच आहोत. हे बाकी तिकडे उभे आहेत. आम्ही तर हा इथे आहे. एक कुठे आहे? एक तिकडे आहे वाटते. इथे आहे. चला आता आम्ही
मुंबई सेंटरला.
मुंबई सेंट्रलला पोहोचलोय आम्ही. बिल्डिंग बघा, दिसत पण नाही.
आता आम्ही जाणार महालक्ष्मी.
आता हे चाललो आम्ही शिडी चढ. चला आता महालक्ष्मीला पहिला जातोय. तर आम्ही ते मुंबई फिरायला आलोय. मग तेच आम्ही मुंबई फिरायला आलोय. आम्ही तुम्हाला सांगितलं नव्हतं, सरप्राईज.
हा हा
आम्ही मुंबई फिरणार पूर्ण, आज पूर्ण दिवस मुंबई फिरणार, महालक्ष्मी करणार, हाजी अली जाणार, गेटवे जाणार.
महालक्ष्मीला चाललोय.
तर चला भेटूया. तर बघा आता आम्ही टॅक्सीमध्ये बसलोय. आता आम्ही महालक्ष्मीला चाललोय. एक इथे बसलायत आणि मी इथे बसले आणि एक गाडी गेली पुढे आणि एक गाडीमध्ये आम्ही बसलोय.
एक गाडी गेली पुढे, एक गाडी गेली पुढे.
तर आता महालक्ष्मीला चाललोय. पोहोचलोय महालक्ष्मी मंदिर. आता महालक्ष्मी मंदिर तिथे दर्शन करतो आणि पुढे जातो. चला आता आम्ही दर्शन करायला चाललो. आता आम्ही आमच्या समोर आहे अंबानी हाऊस. अंबानी हाऊस आहे आमच्या समोर, मंदिराच्या एक्झॅक्ट समोरच आहे मन अंबानीचं घर. दर्शन करायला मध्ये जातोय, लाईनीमध्ये आहेत. मंदिराचा परिसर, गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. भरपूर गर्दी आहे मंदिरात जाण्यासाठी. तर चला तुम्हाला मंदिर दर्शन दाखवते. हे मंदिर आहे. आमचा पिट्टू मध्ये मध्ये म्हणजे ते बघा मंदिरात गर्दी.
चलो आगड चलो.
निघालोय. तर आता आम्ही चाललोय हाजी अलीला चाललोय. महालक्ष्मीचं दर्शन करून निघालो, आता चाललो हाजी अली. मंदिरातून आलो, आता आम्ही चाललोय हाजी अली.
हाजी याला पोहोचलो.
हाजी अलीला आले बघा, आई चालले मॅडम पुढे, मॅडम पुढे पुढे चालले.
बदली झालेलं आहे.
आम्ही खूप वर्ष आधी आलेलो ना, तेव्हा खूप अलग होतं.
पै मी सात वर्ष अगोदर आलेलं.
आता
पहिले माझं नवीन लग्न झालं तेव्हा मी आलेलो, आम्ही दोघं जण.
हा
बापरे, किती बदल झाले त्याच्यामध्ये, जाम बदल.
भरपूर चेंज झालंय बघा, भरपूर खूपच चेंज झालंय इथे. आधी असं नव्हतं आम्ही आलेलो ते.
हे पण ब्रिज ब्रिज सगळं चेंज होते ना.
भरपूर वर्षांनी आले का काय ना काय चेंज दिसतेच. तर चला आता आम्ही जातोय पुढे. शुक्रवार आहे म्हणून गर्दी आहे, तर आज आम्ही आता मध्ये नाही चाललोय. तर आम्ही आता इथे फिरलो आणि ते इथूनच असं रिटर्न चाललोय. तर आता आम्ही रिटर्न चाललोय इथे फिरून ना. आता जातोय आम्ही गेट ऑफ इंडियाला, तिथे जातो.
आता आम्ही चाललोय गेटवेला. डायरेक्ट टॅक्सी मध्येच चाललोय. गेटवेला डायरेक्ट टॅक्सी करून चाललोय. एक गाडी गेली पुढे, तर आता आम्ही इथून चाललोय. हा, आम्ही आता चौपाटीवरून चाललोय. हा, काकड्या अंडरग्राऊंड मधून जाणार आहे दोस्त. ड्रायव्हर काका पण सगळं सांगतायत. म्हणजे माहिती नाही आहे ना. बघा किती गाड्या भरपूर आहेत. मस्त वाटते एकदम. असं झालंय बघा इकडे आम्ही फिरून आलो.
दुबई ना अमेरिकेमध्ये आपण आलेलो आहे.
हा, अमेरिकेला आलोय.
अमेरिकेमध्ये आले.
हे महालक्ष्मी मंदिर.
हा, इकडे महालक्ष्मी मंदिर आहे.
हा, आता आम्ही बघा इथून आपण बंगले दिसतात अंबानीचे, सर्वांचे बंगले दिसतात इथून ना.
वा, सगळ्यांचे दिसतात. इथूनशी बरोबर वाटत. म्हणजे ते वरतच ना इथूनशी आतमधला काढ आता. आता आतमध्ये जाऊ ना आपण.
आता आता आम्ही अंडरग्राऊंड जाणार आहेत. आलो जवळ टनल.
आता समुद्र.
आता आम्ही समुद्राच्या खालून जाणार आहोत.
हा बघ.
असं अच्छा आहे, नवीन रस्ता आहे समुद्राच्या खालून. बघू शकता. हे ए, ए, हा समुद्र आहे.
मोबाईल बाहेर जाणार तू बाहेर गेला मग ते पण कोणाला गेलं मग ते मोबाईलवर.
हा हा हा. <laughs> हे बघा समुद्राच्या आतमधून रस्ता आहे. साहिल पकड. चालू. समुद्र समुद्राच्या मधून रस्ता आहे. आता आम्ही समुद्राच्या मधून चाललो, वरून आमचं पाणी जाणार. नवीन रोड आहे. हा मधून चाललोय, कान सून पडतात. पाणी वरून आहे, आम्ही मधून आहे. बघ पाण्याचा आवाज येतो. नाही याला लाटेचा आवाज आला. हा रस्ता मोठा आहे भरपूर ना. हा, अजून पुढे आहे रस्ता
म्हणजे आम्हाला ते थोडं
भरपूर भरपूर पुढे.
आणि
इथून इथून स्टॉप कर, इकडे स्टॉप.
ये
हा, आता आम्ही बाहेर निघायला.
समुद्रावर आंघोळ करून बाहेर निघलेलं आहे, बघून घ्या.
हा, समुद्रातून बाहेर निघालो आता. किती मोठा रस्ता, बापरे, एवढा मोठा रस्ता समुद्रामधून बनवलाय. हायवे.
एवढा मोठा समुद्र.
स्टेशन
हा.
ड्रायव्हर गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
आम्ही आता पोचलोय. पाऊस पण लागला इकडे भरपूर, आलोय पण आम्ही. हे बघ. पाऊस आलाय, चला कुठेतरी लपा झाडाच्या खाली जाऊन. हे बघा किती पाऊस.
इतका पाऊस पडलाय बघा, आम्ही अख्खे भिजलो. माझा पोर पण भिजला बिचारा. तरी पण आता आम्ही चाललोय बघा ताज हॉटेल.
तिकडे जातोय, त्या तिकडे जातोय, वर पाऊस येतोय.
हाय ताज हॉटेल.
काय करणार, कंटाळा आलाय आता असं.
किनाऱ्याला आलोय, धक्क्याजवळ बसतोय, बघतोय पाणी, लाटा लाटा बघायला आलो, लाटा.
बघितलं नाही ना कधी, पहिल्यांदा बघतोय. काजल
सलमान खानचा फोटो काढायला लावलाय, सलमान खानचा फोटो काढायला लावलाय तिथे.
<laughs> चला आता जाऊया. ए
आम्ही एसी बस मध्ये बसलोय, बाकी सगळे मागे आहेत, अजून तिकडे आहेत. आता आम्ही चाललो चर्चगेटला. पूर्ण एसी आहेत, आधीच भिजल्यात. आणि ह्या बघा ह्याची मस्ती कशी चालू आहे. आता आम्ही चर्चगेट स्टेशनला पोहोचलो. आता इथून मध्ये जाऊया. बघू शकता किती खाऊचे दुकानं लागल्यात भरपूर. आणि बाकी सगळे इकडे पाणीपुरी खातायत, आम्ही साईडला उभे आहेत. आणि बाकीचे दाबेली वगैरे खात होते. आता चाललो मध्ये, तर चला मध्ये चला.
आम्ही आता चाललोय गर्दी.
आतमध्ये थोडीशी
इथे बघा किती,
ए पाय तिकडे बघ. चल जाईल आतमध्ये.
हे बघ, एवढ्या गर्दीमध्ये पण मोबाईल बघायला लागले.
जागा नाही. आपण बोलला बा आतमध्ये जाऊन शेवट हा आहे बा.
इकडे एवढ्या गर्दीमध्ये लागलं भेल खायला. हा
एवढी गर्दी नाही आणि समोर उभा आहे.
<laughs>
माझ्या ब्लॉगला पण सबस्क्राईब, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा माझ्या.
टाक ना.
आम्ही आलो घरी. वाटते लग्न आहे आमच्या इथे.
लग्न आहे वाटतं कोणाचं तरी.
हा, कोणाचं तर काहीतरी असेल, लग्न नसेल तर काहीतरी असेल.
कोणाचं माहिती नाही.
हा, तर आता चाललो आम्ही आमच्या गल्लीमध्ये आलो, पोचलो, आता घरी पोचूया. चालल्यात मंडळी गल्लीमधून.
आम्ही चाललोय आता.
बाय, हिरोईन चालले पुढे पुढे. पोचलो घरी.
घरी पोचले. चला बाय.
आता आम्ही.
आमची व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.